Navi Disha Academy या Youtube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, गणित हा विषय एकदम सोपा आहे. आता सोप्या पद्धतीने आपल्याला शिकून घेणं महत्त्वाचं असतं. तर मग एक एक प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. क्रमशः एक ते आठ संख्येच्या वर्गाची बेरीज किती? तर मग आता एक आणि आठ किती होतात? नऊ. मग आता क्रमशः घ्यायचं म्हणलं तर त्या ठिकाणी काय करायचं? आठ पकडायचं. आता आठच्या नंतर काय? नऊ आहे. मग काय म्हणायचं? पहिल्या कंसामध्ये आठ गुणिला नऊ, दुसऱ्या कंसामध्ये आठ अधिक नऊ. तर मग भागेला किती घ्यायचे? सहा घ्यायचे. काय म्हणायचं? पहिल्या कंसामध्ये आठ गुणिला नऊ, दुसऱ्या कंसामध्ये आठ अधिक नऊ अपॉन सहा. तर मग आठ नऊ बहात्तर आणि आठ नऊ किती होतात? सतरा. सहा एक सहा, सहा बारा बहात्तर. या ठिकाणी ज्यावेळेस आपण गुणाकार करतो आणि बेरीज करतो त्यावेळेस कंस निघून जातो आणि कंसाचं चिन्ह काय बनतं? गुणिला बनतंय. म्हणून कंस म्हणजे गुणिला आणि गुणिला म्हणजे काय? कंस. हे समानार्थी शब्द लक्षात ठेवायचे आहे. तर मग आता सांगा, सतरा दोन्ही चौतीस, चौतीसशे चार, हातचे आले तीन, सतरा एक सतरा, सतरा तीन किती? वीस. तर याचं उत्तर किती आलेलं आहे? दोनशे चार. तर या ठिकाणी आपल्याला संख्या बदलून या ठिकाणी पुन्हा सराव करूया, म्हणजे तुमच्या ध्यानातून पुन्हा हे गणित जाणार नाही. तर मग आता एक ते नऊ, आता क्रमशः एक ते नऊ संख्याच्या वर्गाची बेरीज किती? तर मग आता क्रमशः दिलं एक नऊ किती होतं? दहा. सुरुवात नऊ पासून करायची. काय म्हणायचं? पहिल्या कंसामध्ये नऊ गुणिला दहा, दुसऱ्या कंसामध्ये नऊ अधिक दहा अपॉन सहा. पुन्हा एकदा मला काय म्हणायचं? पहिल्या कंसामध्ये नऊ गुणिला दहा, दुसऱ्या कंसामध्ये नऊ अधिक दहा अपॉन सहा. मग आता दहा नऊ किती? नव्वद. आणि नऊ दहा किती होतात? एकोणीस. मग आता इथं सहा एक सहा, सहा पंधरा नव्वद. तर मग आता गुणाकार कोणाचा? पंधरा आणि एकोणीसचा. मग आता एकोणीस पाच पंच्याण्णव, हातचे आले नऊ, एकोणीस एक एकोणीस, एकोणीस नऊ किती? अठ्ठावीस. या ठिकाणी उत्तर किती आलेलं आहे? दोनशे पंच्याऐंशी. तर पुन्हा एक आपण गणिताचा सराव करूया. एक गणित घेऊया. एक ते सात, क्रमशः एक ते सात संख्याच्या वर्गाची बेरीज किती? तर मग आता एक आणि सात किती होतात? आठ होतात. तर सुरुवात सात पासून करूया. काय म्हणायचं? पहिल्या कंसामध्ये सात गुणिला आठ, दुसऱ्या कंसामध्ये सात अधिक आठ अपॉन सहा. बोला सगळेजण एकदा, काय म्हणायचं? पहिल्या कंसामध्ये सात गुणिला आठ, दुसऱ्या कंसामध्ये सात अधिक आठ अपॉन सहा. मग आता साती आठी छप्पन आणि सात आणि आठ पंधरा, सहा आणि पंधरा पंधरा पाड्यामध्ये तीन चार, तीन पाची पंधरा, तीन दोन्ही सहा, बे एक बे, बे अठ्ठावीस छप्पन. तर या ठिकाणी गुणाकार आणि बेरीज संपली कंसात त्याचं चिन्ह कोणतं बनन? गुणाला. सांगा, पंचाठ चाळीस, चाळीसशे शून्य, हातचाले चार, पाच दोन्ही दहा, दहा चार चौदा. तर या ठिकाणी एक ते सात संख्येच्या वर्गाची बेरीज किती आहे? एकशे चाळीस.
आता गणित आपल्याला समजलेलं असेल तर आता पुढील गणित तुम्ही त्या ठिकाणी सोडवायचं आहे आणि कमेंटमध्ये त्याचं उत्तर टाकायचं आहे. दहा ते अकरा संख्येच्या वर्गाची बेरीज किती हे तुम्ही सोडवायचं आहे. आता तुम्हाला पहिले गणित समजले तर हे गणित सोडवा आणि त्याचं उत्तर कमेंटमध्ये द्या. तर या ठिकाणी आपण थांबूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.